नमस्कार मंडळी, आज आपण सातारा मेढा रोडवरील रिटकवली या छोट्याशा गावी आलेलो आहे महाकाली मातेचं दर्शन घेण्यासाठी. चला तर आपण जाऊया आता महाकाली मातेचं दर्शन घेण्यासाठी. हे असं महाकाली मातेचं दर्शन आपल्याला होत आहे. साक्षात आदिशक्ती महाकाली मातेचं अद्भुत दर्शन आपल्याला होत आहे. महिषासूर राक्षसाचा वध केल्यामुळे तिला महिषासुर मर्दिनी म्हणून ओळखले जाते. तसेच चंडमुंड व धूम्रलोचन यांचाही वध केला म्हणून देवीला चामुंडाही म्हटलं जातं. शेवटी महाकालीने शुंभ निशुंभ या दुष्ट राक्षसांचा वध केला, त्यामुळे जगात पुन्हा धर्माची स्थापना झाली.